आणि संजय राऊतांनी आता मल्लिकार्जुन खरगे यांच्या वक्तव्यावरती स्पष्टीकरण दिलंय. आसाममध्ये बोलताना मल्लिकार्जुन खरगे यांनी नसीम खान मुस्लिम असल्यामुळे काही पक्षांनी त्यांना विरोध केल्याचं म्हटलं होतं, तर आम्ही नसीम खान मुस्लिम म्हणून विरोध केला नाही, त्यांनी वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिली आहे असं स्पष्टीकरण संजय राऊतांकडून देण्यात आलंय. महाविकास आघाडीला शक्ती प्रदर्शन करावं लागत नाही. नाशिक आणि दिंडोरी दोनही जागा महाविकास आघाडी प्रचंड मताधिक्यानं जिंकेल. राजाभाऊ वाजेंसमोर विरोधकांना उमेदवारच मिळत नाही, संजय राऊतांची टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा महाराष्ट्रात सभांचा धडाका. मोदींच्या सोलापूर, कराड आणि पुण्यामध्ये सभा, तर मंगळवारी लातूर, माळशिरस आणि धाराशिवमध्ये सभांचं आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज कराडमध्ये महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी जाहीर सभा. सभेच्या ठिकाणी जोरदार तयारी सुरू. सातारा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार उदयनराजेंच्या भोसले उदयनराजे भोसलेंच्या प्रचारासाठी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी कराडमध्ये सभा घेत आहेत. पुण्यातल्या रेसकोर्स मैदानावरती पंतप्रधान मोदींची आज संध्याकाळी प्रचार सभा. सभा संपल्यावर मोदींचा पुण्यातल्या राजभवनात मुक्काम. पंतप्रधान मोदींच्या पुण्यातल्या सभेच्या पार्श्वभूमीवर रेसकोर्स परिसरातले प्रमुख रस्ते बंद, पर्यायी रस्ते वापरण्याचं पुणे पोलिसांचं आवाहन. सोलापूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेची जोरदार तयारी. एक लाख लोकांच्या आसन व्यवस्थेची तयारी. उन्हाचा फटका बसू नये म्हणून सभामंडपात कूलर, पंखे यांचीही व्यवस्था. श्रीकांत शिंदेंच्या प्रचारासाठी पंतप्रधान मोदी जाहीर सभा घेणार. दहा मेला मोदींची कल्याण आणि दिंडोरीमध्ये सभा होणार असल्याची माहिती. चौथ्या टप्प्यातील अकरा मतदारसंघात उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस. अकरा मतदारसंघातल्या मुख्य लढतींचं चित्र आज स्पष्ट होणार. ठाकरे गटाचे ठाणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राजन विचारे आज आपला उमेदवारी अर्ज भरतील. अर्ज दाखल करण्याआधी करणार शक्ती प्रदर्शन. ठाणे शहराच्या विकासात योगदान असेल तर मतदार तिसऱ्यांदा संधी देतील, महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारेंना विश्वास. ठाणे लोकसभेचे महा महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारेंनी कौपिनेश्वर मंदिरात जात दर्शन घेतलं. राजन विचारे आज उमेदवारी अर्ज भरतात. ठाकरे गटाचे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अरविंद सावंत आणि दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघाचे उमेदवार अनिल देसाई आज आपला उमेदवारी अर्ज भरतील. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातनं हॅट्रिक साधू विद्यमान खासदार अरविंद सावंत यांना विश्वास. अर्ज दाखल करण्यापूर्वी खासदार अरविंद सावंत यांनी सपत्नीक घेतलं सिद्धिविनायकाचं दर्शन.
महाविकास आघाडीचं उद्या नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शन. महाविकास आघाडीचे दिंडोरी लोकसभेचे उमेदवार भास्कर भगरे आज आपला उमेदवारी अर्ज भरणार. संजय राऊत, जयंत पाटील, बाळासाहेब थोरात यावेळी हजर असतील. दक्षिण मध्य मुंबईचे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आपला अर्ज दाखल करतील. धुळे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुभाष भामरे आज आपला अर्ज भरणार आहेत. उपमुख्यमंत्री Devendra fadanvis, चंद्रशेखर बावनकुळे, दादा भुसे आणि गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत करतील शक्ती प्रदर्शन. महामंडलेश्वर एक हजार आठ शांतिगिरी महाराज यांच्या शोभायात्रेला गोदाघाट इथून सुरुवात. मौनव्रत धारण करून जय बाबाजी भक्त परिवार शोभायात्रेमध्ये सहभागी. शोभायात्रेनंतर शांतिगिरी महाराज जिल्हाधिकारी कार्यालयात आपला अर्ज भरतील. शांतिगिरी महाराजांच्या शिष्टमंडळानं घेतली छगन भुजबळांची भेट. भुजबळांसोबत बंद दाराआड चर्चा. शांतिगिरी महाराज आज आपला अर्ज भरतील. रत्नागिरी सिंधुदुर्गचे महायुतीचे उमेदवार नारायण राणेंच्या प्रचारासाठी राज ठाकरे मैदानामध्ये उतरण्याची शक्यता. चार मेला राज ठाकरेंची सिंधुदुर्गात सभा होण्याचा अंदाज. अभिजित पाटील यांनी घेतली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट. अभिजित पाटील भाजपत प्रवेश करणार असल्याची चर्चा. औरंगजेब किंवा याकूबचा उदो उदो करण्यापेक्षा रामराम म्हणणं कधीही चांगलं. उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींवर केलेल्या टीकेला चंद्रशेखर बावनकुळेंचं उत्तर. मतदानानंतर नागपुरात अनिल देशमुख यांच्या घरासमोर लावले होर लावलेले होर्डिंग चर्चेत. यंदा विदर्भात चमत्कार घडणार या आशयाचे हे होर्डिंग्ज आहेत. महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले यांची काल रात्री वकील संघटनेसोबत बैठक पार पडली. या बैठकीत उदयनराजेंनी भाजपला मतदान करणं का महत्त्वाचं आहे हे सांगतानाच त्यांच्या पाठीशी वकील संघटनेनं उभं राहावं असं आवाहन केलंय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.